चातुर्मासामध्ये नेहमीच गोडाधोडाचं सात्विक असं काहीतरी बनवलं जातं. तर आज आपण इथे उकडीचे मोदक कसे बनवायचे ही रेसिपी बघणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उकडीचे मोदक बनवताना आपल्याला मोदक बनवल्याच्या नंतर कोणती काळजीपूर्वक आपल्याला ते उकडून घ्यायचे ती सगळ्यात महत्त्वाची टिप मी तुम्हाला इथे सांगणार आहे. कारण ही चूक आपले पूर्ण मोदक बिघडू शकते. हे माझ्याबरोबर झालेलं आहे, म्हणून मी तुम्हाला त्या अनुभवातून ते पुढं जाऊन मी काय ती चूक आहे ते तुम्हाला समजेल आणि मी ते सांगणारसुद्धा आहे. तर इथे एक वाटी मी इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, गूळ घेतलेला आहे, एक चमचा खसखस घेतलेली आहे, एक खोबरं नारळाचे छोटे छोटे काप करून घेतलेले. त्यानंतर ना इथे मी ड्राय फ्रूट घेतलेले, काजू बदाम मी इथे बारीक बारीक घेतलेले आणि विलायची पावडर मी इथे घेतलेली. तर इथे सगळ्यात पहिलं मी इथे ओलं खोबरं जे आहे ना ते खवून घेतलेलं नाही आहे. तर खवून घेण्यापेक्षा मिक्सरला या पद्धतीने आपण किस करून घेतला की तो तितकासा बारीकसुद्धा होतो आणि व्यवस्थित तो गुळामध्ये सुद्धा मिक्स होतो आणि मोदकामध्ये भरताना सुद्धा तो व्यवस्थित भरला जातो. त्यामुळे मी शक्यतो मोदक बनवताना खोबरं मिक्सरला या पद्धतीने इथे पिसून घेते. तर सगळं खोबरं या पद्धतीनेच आपण इथे मिक्सरला पिसून घेतलेले, जास्तही बारीक नाही पण एकदम व्यवस्थित खवून घेतल्यासारखं याचा किस इथे मोकळा सुटसुटीत पडलेला आहे. खोबऱ्याचा किस आपला बनवून तयार झालेला आहे. कढईमध्ये आपल्याला दोन चमचे तूप घालायचे. इथे मी म्हशीचं तूप घालत असल्यामुळे ते पांढरं दिसतंय, पण शक्यतो मोदक बनवताना आपण जर देवासाठी बनवत असाल तर गाईचंच तूप इथे वापरायचं. तूप गरम झालं की त्यामध्ये आपल्याला खसखस घेतलेली घालायची, ड्रायफ्रूट घालायचं. काही ठिकाणी किंवा काही काही लोकं मोदक बनवताना ड्रायफ्रूट त्यामध्ये घालत नाही, पण ड्रायफ्रूट घालून केलेले मोदक खायलासुद्धा तितकंच टेस्टी लागतात. ड्रायफ्रूट हलकेसे आपण तुपामध्ये भाजून घेतलेले, त्यानंतर खोबऱ्याचा किस आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आणि पूर्ण तुपामध्ये आपल्याला तो चांगला इथे परतून घ्यायचा. जोपर्यंत खोबऱ्याचा ओलसरपणा पूर्ण कमी होऊन ड्राय होत नाही तोपर्यंत आपल्याला हे तुपामध्ये चांगलं इथे परतून घ्यायचं. तर इथे बघू शकता खोबऱ्याचं जे आपण घातलं होतं तेव्हा तो बा मोठा दिसत होता आपल्याला की जास्त दिसत होता, परतल्याच्या नंतर तो पूर्ण कमी दिसतोय आणि एकदम ड्राय झालेला आहे. त्यामध्ये गूळ घालून घ्यायचा आणि गूळ घालून घेतल्याच्या नंतर आपल्याला इथे थोडंसं गोडाचा पदार्थ असल्यामुळे त्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित आपल्याला गूळ पूर्ण खोबऱ्याच्या किसामध्ये मिक्स होईपर्यंत आपल्याला इथे हलवत राहायचं. सगळ्यात शेवटी ना आपल्याला इथे जायफळची थोडीशी पावडर चिमूटभर आपल्याला यामध्ये घालायची आणि विलायची पावडर जी आपण घेतलेली आहे ती आपल्याला यामध्ये घालून व्यवस्थित आपल्याला दोन्ही पावडरी या सारणामध्ये मिक्स करून घ्यायच्या. सारण पण आपल्याला इथे पूर्ण कोरडं करून घ्यायचे. सारण बनवून तयार झालेलं आहे. एका ताटामध्ये आपल्याला हे सारण काढून घ्यायचं आणि थंड करायला ठेवायचं. दुस पहिली चूक म्हणजे काय काय होतं माहिती आहे का, सारण गरम असताना जर आपण ते भरलं, पारीमध्ये जर भरून मोदक केले तर ते वितळलं जातं आणि पूर्ण मोदक हा आपला गिचगिचीत होतो. म्हणून सारण आपल्याला इथे थंड करून घ्यायचं आहे. आता एक वाटी मी इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आपल्याला उकड काढून घ्यायची आहे. तर एक वाटी तांदळासाठी आपल्याला इथे एकच वाटी पाणी पुरेसं झालं उकड काढण्यासाठी. त्यामध्ये चवीप्रमाणे आपल्याला मीठ घालायचं आणि एक चमचाभर आपल्याला तूप घालून पाण्याला इथे उकळी येऊन द्यायची. पाण्याला उकळी आली की त्यामध्ये आपल्याला तांदळाचं पीठ घालायचं. तांदळाचं पीठ शक्यतो नवीन असलं पाहिजे. फार दिवसाचं जर जुनं झालेलं तांदळाचं पीठ असेल तर त्याचा मोदकावरती काय परिणाम होतो ते सुद्धा मी तुम्हाला पुढं जाऊन सांगणार आहे. तर इथे आपण उकड व्यवस्थित हलवून घेतलेली आहे. गॅस मी इथे पूर्ण बंद केलेला आहे आणि बंद गॅस करून दहा मिनटं आपल्याला झाकण ठेवून वाफवून उकड इथे घ्यायची. तर इथे आपली उकड चांगली वाफवली गे गेलेली आहे. व्यवस्थित हलवून घ्यायची आणि एका ताटामध्ये आपल्याला ही उकड इथे काढून घ्यायची. उकड मात्र ना आपल्याला इथे गरम असतानाच मॅचरच्या साहाय्याने अशी फोडून घ्यायची आणि त्यानंतर ना जसं आपण भाकरीचं पीठ मळतो अगदी त्याच पद्धतीने आपल्याला उकड चांगली मळून घ्यायची. जोपर्यंत मळायची जोपर्यंत उकड एक जीव एक संघ एक जीव होत नाही, त्यामध्ये एक चिकटपणा येत नाही, तोपर्यंत उकड इथे आपल्याला चांगली मळून घ्यायची. शक्य वाटलं तर इथे तुपाचा हात लावून उकड चांगली मळून घ्यायची. उकड मळून झाली की आपल्याला छोट्या छोट्या याच्या पाऱ्या बनवून घ्यायच्या. आता इथे तुम्ही हातावरती सुद्धा पारी बनवून घेऊ शकता किंवा तुम्ही अशी छोटीशी लाटण्याने लाटून पुरीसारखी सुद्धा पारी इथे बनवून घेऊ शकता. लाटण्याला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे, त्याचं कारण पारी नाटल्या पारी लाटण्याला चिटकू नये म्हणून मी इथे तूप लावून घेतलेलं आहे. आणि इथे पारी आपण इथे लाटून घेतलेली. त्यानंतर ना त्यामध्ये आपल्याला मोदकाचं सारण जे बनवून घेतले ना ते इथे बनवून घ्यायचे. आता शक्यतो काय होतं ना, कधी कधी आपल्याला मोदक बनवताच येत नाही, तर अशा छोट्या छोट्या पाऱ्या बनवायच्या किंवा पाऱ्या नाहीच आपल्याला बनवता आल्या तर असं सगळं काय करायची, तोंडाशी मिळवत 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 घ्यायची. ऑटोमॅटिक मोदकाला जशा कळ्या पडतात अगदी तशाच कळ्या इथे पडल्या गेलेल्या. एकदम सोप्या पद्धतीत जर तुम्हाला मोदक बनवताच नाही आलं तर अशा पद्धतीने तुम्ही इथे सोप्या पद्धतीने पीठ असं थोडं थोडंसं गोळा करायचं आणि सगळं एका ठिकाणी पुढच्या तोंडावरती ते मिळून घ्यायचं आणि मग हलक्या हाताने ते आपल्याला पिळून घ्यायचं. तर इथे दुसरीसुद्धा पारी इथे आपण बनवून घेतलेली. आता इथे सगळ्यात महत्त्वाचं मी तुम्हाला सांगणार आहे की मोदक आपलं बनवून तर तयार झालेले, म्हणजे तुम्हाला तर इथे दिसतंय की मोदक आपले व्यवस्थित बनले गेलेले, कळ्यासुद्धा व्यवस्थित पडल्या गेलेल्या, कुठेच चिरा पडलेल्या नाहीये. पण मोदक बनवून घेतले आणि माझ्याकडून काय झालं, एक काहीतरी काम निघालं म्हणून मी मोदक बनवून तसेच ठेवले आणि जास्त वेळ मोदक बनवून ठेवल्यामुळे मोदकांना चिरा गेल्या. तांदळाचं पीठ एकदा थंड झालं आणि ते आपण असं काहीतरी त्याचा पदार्थ बनवून ठेवला, असे मोदक बिदक, आणि थंड झालं, हवा लागली की त्याला लगेच चिरा जातात ते. त्यामुळे काय करायचं, मोदक बनवून घेतले की बनवले की पटकन ते आपल्याला उकडून घ्यायचे, नाही तर ओला कपडा करून मोदकावरती झाकण ठेवायचा, म्हणजे हवेने कोरडं होणार नाही पीठ आणि त्याला चिरा जाणार नाही. डब्यामध्ये मी काय केलेलं आहे, हळदीची जी पानं असतात ना ती पानं घे घालून घेतलेली आणि त्यावरती मोदक ठेवून उ-, अगदी दहा मिनिटांमध्ये आपण मोदक इथे कुकरला उकडून घेतलेले. वेळ कमी असेल ना तर उकडून तुम्ही कुकरला या पद्धतीने घेऊ शकता. फक्त काय करायचं आहे, कुकरच्या झाकणाची रिंग आणि शिट्टी काढून घ्यायची आणि दहा मिनटं उकडून घ्यायचे. आता इथे तुम्हाला दिसत असेल की तुम्ही तू असं का मोदक केले, ते किती चुकीचे झाले, सगळे असे चिरा गेलेले आहे. तर तुम्हाला त्याचं कारण मी सांगितलं, मोदक बनवून ठेवले आणि मला काहीतरी काम आलं म्हणून माझं मोदक उकडायला पटकन ठेवणं राहून गेलं आणि हवेमुळे तांदळाच्या पिठाला पीठ असल्यामुळे ते लगेच कोरडं पडतं, ड्राय पडतं आणि काही काही मोदक माझे चिरले गेलेले. पण त्यातल्या त्यात पाच सहा मोदक मात्र माझे चिरले गेलेले नाही, ते अलघात असे कळीदार दिसतात, ते नाजूक साजूक आणि पांढरं शुभ्र दिसतात ते. अगदी मोदकाची ना प्रोसेस रेसिपी मी एकदम परफेक्ट दाखवलेली आहे. फं-, फक्त माझी एक चुकी झाली, मी केल्या केल्या पटकन उकडायला नाही ठेवलं आणि हवेवरती मी ते तसंच ठेवलं, त्यामुळे त्याला चिरा गेलेला आहे. आता मी तुम्हाला इथे हे का सांगितलं, कारण तुमच्याकडून अशी चुकी होऊ नये, नाहीतर तुमच्यासुद्धा मोदकाला याच पद्धतीने चिरा जाऊ शकतात. त्यामुळे मोदक केले की लगेच उकडायला काळजीपूर्वक ठेवून घ्यायचे. त्यानंतर साजूक तूप यावरती घालायचं आणि मस्त गरमागरम असतानाच खायला घ्यायचं. उपवास सोडताना तुम्ही बनवू शकता. मंगळागौरीचा सणसुद्धा चालू आहे, तुम्ही तेव्हासुद्धा हळदी कुंकासाठी करू शकता, गणपतीसाठी तुम्ही हे मोदक करू शकता किंवा एरवी खायासाठी सुद्धा तुम्ही या पद्धतीने मोदक करू घेऊ, करून घेऊ शकता.